नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाळी दोन हजार शंभर क्विंटल, किमान दर दहा हजार रुपये, कमाल दर बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये. पुढील बाजार समिती वाशिम अवकाळी तीन हजार क्विंटल, किमान दर नऊ हजार रुपये, कमाल दर अकरा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार एकशे ऐंशी रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती मुंबई अवकाळी एकशे पंचवीस क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद. तसेच पुढील बाजार समिती नांदेड अवकाळी आहे नऊशे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर दहा हजार शंभर रुपये, कमाल दर बारा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती बसमत जिल्हा हिंगोली अवकाळी आहे नऊशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर नऊ हजार पाचशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर एक चौदा हजार रुपये.